पाटील यांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे.
चे सर्व पदाधिकारी आणि एवढ्या उन्हातान्हात सुद्धा आपण इथं मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेले सर्व नाशिक पश्चिमचे सर्व बंधू भगिनी, जोरदार भाषण झालं दशरथ आप्पांचं. आप्पांना आणि बोलायचं होतं. आप्पा म्हणजे काय? आप्पा सांगल नुसते हेच आप्पा नाही, अनेक आप्पा आपण टीव्हीवर बघतो आता सध्या. पण ह्या आप्पांना भरपूर बोलायचं होतं, कारण का त्यांचा अधिकार आहे नाशिकवर, त्यांचं असणारं कर्तृत्व, त्यांचं असणारं काम, त्यांचं असणारं कार्य, आणि म्हणून आप्पा बोलायला लागले, आप्पा बोलायला लागले, थांबायचं नाव नाही. आणि साहजिकच आहे. पण आप्पा दशरथ आप्पा पाटलांना मला सांगायचंय, काय बोलायचंय बोलून जावं तुम्ही इथं प्रचार करीत किंवा प्रचार प्रचाराच्या वेळी, पण बऱ्याच गोष्टी ठेवा तुम्ही त्या विधान भवनाच्या पटलावर जाऊन आणि जोरात बोलावं लागणार.
छत्रपती संभाजी राजे तुम आगे बढ़ो, छत्रपती संभाजी राजे तुम आगे बढ़ो.
अनेक लोकांना आश्चर्य आहे, ही परिवर्तन महाशक्ती का निर्माण झाली? अनेक लोक तर्क वितर्क त्याचा अर्थ काढत आहेत, त्याचा उत्तर देण्यासाठी मी इथं आलो नाहीये. पण ह्या महायुती किंवा महाविकास आघाडीची स्थापना झालेली आहे, हे तुम्हाला समजली का? हा माझा तुम्हाला सर्वांना प्रश्न. या पंच्याहत्तर वर्षात भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून इतका गोंधळ ह्या महाराष्ट्राने केव्हाही पाहिलेला नाहीये. इतकं गढूळ राजकारण, इतकं गलिच्छ राजकारण, इतकं खालच्या टप्प्यातलं राजकारण हे विकासावर न बोलण्यापेक्षा आपल्याला आपल्या एकमेका एकमेकांचं नुसते हेवेदावे काढण्यासाठीच ही दोन हजार चोवीसची विधानसभाची निवडणूक तुमच्या समोर दिसते. खोके, गद्दारी, बेईमानी आणि काही काही वेगळे वेगळे शब्द निघतात, ह्याच्यावर दुसरं भाषण आहे पूर्ण. मला दशरथ आप्पा पाटलांनी इतकं बाळासाहेबांचं नाव इतक्या मोठ्या मनाने, इतक्या अंतःकरणातून तिने बोलून दाखवलं.
की मग माझा हाच प्रश्न आहे, दशरथ आप्पांच्या माध्यमातून तुम्हाला विचारायचा प्रश्न, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की माझा शिवसेना हा पक्ष केव्हाही काँग्रेसशी युती करणार नाही, मग आत्ताचे उद्धव ठाकरे मग महाविकास आघाडीत तुम्ही का जाता? तुम्ही भाजपच्या बरोबर युती केली, भाजपच्या बरोबर सत्ता आणली, सत्तेत राहिला आणि वेळेनुसार तुमच्या निवडणुकीसमोर तुम्ही परत एकत्र गेला. तुम्हाला तेवढेच जास्त आमदार मिळाले, त्याच्यात तुम्ही सत्ता स्थापन करू शकत होता, पण तुमच्या काहीतरी वेगळ्या वेगळ्या खुर्चीच्यासाठी तुम्ही सगळं सोडला आणि महाविकास आघाडीत गेला. ही गद्दारी नाही का हो? माझा प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे, ही गद्दारी आहे की नाही? हा गद्दारी शब्द नुसता बाकी सगळ्यांना लागू, तुम्हाला लागू नाही का? ह्या महायुतीत स्वतः खुद्द नरेंद्र मोदी, जे आताचे तुमचे स्थानिक आमदार आहेत त्यांचे प्रमुख, हे काय म्हणतात? चौऱ्याहत्तर हजार कोटीचा हा डफला हा अजित पवार आणि त्यांच्या कंपनीने केला. हे कोण म्हणतात? नरेंद्र मोदी म्हणतात. भाषणात बोलून दाखवलं आणि एका आठवड्यात काय होतंय? अजित पवार जातात महायुतीत. हे राजकारण चालतंय का? पवार साहेब, शरद पवार साहेब काय म्हणतात? ज्यावेळी पवार साहेब काँग्रेसमध्ये असताना की या सोनिया गांधी या देशाच्या पंतप्रधान जर झाल्या किंवा हे इंडिया काँग्रेस अध्यक्षपद घेतलं तर हे आम्हाला जमणार नाही आणि काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयार करणार. ह्याला काय म्हणायचं आपण? म्हणजे सगळे आपल्या सोयीनुसार हे सगळं राजकारण चालू आहे. आणि म्हणूनच हे सगळं मोडून काढण्यासाठी जे लोकांच्या खेळ कोणता हे सगळे राजकीय पुढारी जे करावं लागले, हे सगळं संपवायचं असेल तर म्हणूनच ही परिवर्तन महाशक्ती ही निर्माण झाली. नाशिकला आलो की मी थोडं खवय आहे, जेवणाची आवड आहे मला, आणि म्हणून मी सांगतो सगळे अनेक लोकांना, अरे बाबा आज मला मांसाहार खायचं नाही, शाकाहारी भाजी आणून द्या, शाकाहारी जेवण आणून द्या. आणि मग शाकाहारी जेवण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं खाण्यात मी मग्न असतो. म्हणजे कारल्याची भाजी सुद्धा गोड वाटते, काय गोड वाटते मला, आणि म्हणून ते नाशिकवर माझं एवढं प्रेम आहे. पण केव्हा तुम्ही पण केव्हा ती काय खरी कारल्याची भाजी खायला गेला तर काय बघा एकदम कडूपणा वाटतो, वाटतो नाही कडूपणा वाटतो की नाही? कारला सगळ्यात कडू आहे की नाही? हे राजकारण कसंच कडू झालेलं हो. हा झालं काही सांगा, सांगा तुम्ही. मी काय वेगळं बोलतोय? मी जे झालेलं बोलायला लागलोय, समजतंय तुम्हाला सगळ्यांना? मी काय वेगळं मोठं राजकारण गप्पा ठप्पा मारण्यासाठी मी आलो नाहीये. मी एवढं सांगायला लागलोय, हे कडूपणा जसं नाशिककरांनी आपल्या भाषेतून मला गोड करून दाखवलं, मग राजकारणात हा कडूपणाच आपल्या बाजूला टाकून हे गोड राजकारण करता येतं का नाही आपल्याला? ह्याच्यासाठी स्वराज्य पक्षाची स्थापना आहे. ह्याच्यासाठी स्वराज्य पक्षाची स्थापना. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शाहू फुले आंबेडकरचं नाव घ्यायचं आणि आपण त्यांच्यासारखं वागतो का? मग तुमच्या नाशिकमध्येच किती किल्ले आहेत, काय त्या आमदारांनी काय केलं जरा विचारा या सगळ्या आमदारांना, खासदारांना विचारा, पालकमंत्र्यांना विचारा, किती फंड आला? साडेतीनशे वर्ष होऊन गेले तरी काय किल्ल्याचे तर संवर्धन जतन नाहीये. नाशिक स्मार्ट सिटी, काय नाशिक ही स्मार्ट सिटी आहे? काय चाललं तुझ्या स्मार्ट सिटीचं? हे दशरथ आप्पा पाटील सुद्धा एवढा उशिरा का मला मिळाला? दोन हजार तीन ते दोन हजार पाच मध्ये एवढं चांगलं काम तुम्ही केलं. आप्पा तुम्ही होता कुठं? का आला आमच्याकडे? मग हे सुसंस्कृत नेतृत्व संभाजी छत्रपती आहे, सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचं आहे. मग सुसंस्कृत माणसं खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरेंचा पट्ट्या असणारा माणूस गायब कुठं झाला होता? पण वेळ गेलेली नाहीये. त्रास होणार तुम्हाला का? आमच्याकडे नगद नाही, आमच्याकडे पैसा नाही आहे, आमच्याकडे रोकडं नाही आहे. आपण आमच्याकडे काय? आज शिवाजी महाराजांचा स्वाभिमानी विचार आहे. अंतःकरणातून शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरचा विचार घेऊन जाणार हे स्वराज्य पक्ष आहे. म्हणून लोक किती आहेत हे महत्वाचं नाही, आपण कष्ट करत राहायचं. आपल्याकडे कष्ट करत गेलं तर आपलं यश आपल्याकडे बरोबर चालू नाही. हो, हे प्रस्थापित लोक, या प्रस्थापित लोकांच्या घराण्याशी वीस वीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष नाशिकवर अनेक लोकांची तिथं घराणेशाही आहे का नाही? ह्यांनाच निवडून द्यायचं आपण. मग सामान्य सामान्य माणूस निवडून येऊ शकत नाही का? जो विस्थापित आहे त्याला निवडून देऊ शकत नाही का आपण? आज आमच्या पूर्ण स्वराज्याचे चाळीस उमेदवार जे आहेत त्यात एकही प्रस्थापित नाहीये. एकच प्रस्थापित आहे, त्यातल्या त्यातल्या त्यात तो म्हणजे दशरथ पाटील यांनी दोन वर्ष महापौर थांबलो. पण त्या प्रस्थापिताला बरोबर बाजूला टाकून दिलं. प्रस्थापित राहून या विस्थापितांना त्यांचा अधिकार संपवून टाकला.
तिथले आमदार आमदारांनी सांगावं कितीदा ते त्यांनी मराठा समाजाच्या बद्दल बोलले, कितीदा त्यांनी बहुजन समाजाचा विचार विचार तिथं नेलेला आहे. काय या ह्या ह्या मतदारसंघात मला आश्चर्य वाटलं, दोघे सुद्धा आपल्या आपल्या भाषणात काय मग बोलत होते, तिथं एवढी मोठी दहशत, तिथं एवढी मोठी काय ते कमिशनिंग चालू आहे, वसुली चालू आहे, ते काय चाललंय नाशिकमध्ये? रामाची भूमी असं नाशिकला संबोधलं जातं. एक सांस्कृतिक शहर आहे नाशिक, एक पवित्र शहर आहे नाशिक, आणि या नाशिकमध्ये हे शब्द मी ऐकायला इथं आले. आपा मला इतकंच आपल्याला सांगायचं, तुम्हाला कोणाला कोणाला तुम्ही संबोधित करून बोला मला माहित नाही. एकट्याला तर निश्चित बोलला नाही, तुमच्या डोळ्यासमोर दोघं तिघ आहेत, त्या तुमच्या जवळचे सुद्धा आहेत, चेले सुद्धा आहेत आणि जवळच आहे, ते मला सांगायची काही गरज नाही आहे. आणि म्हणून तुम्ही घाबरू नका, तुम्ही परखड माणूस आहे, परखड शब्दात बोलता आणि तुमच्या या परखड शब्दात बोलण्यासाठी ताकद आता संभाजी छत्रपती दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पूर्वी शिवाजी महाराजांचा शस्त्र ही तलवार होती. अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका शिवाजी महाराज. सगळ्या शाही असतील त्या त्यावेळीच्या कुतुबशाही, मुघलशाही, तिथं तिथं औरंगजेबची शाही, या सगळ्या शाही बुडून काढण्यासाठी त्यावेळी शस्त्र होतं तलवार. आणि आता आताचा शस्त्र काय? ही सगळी घाण, ही कडूपणा जे मी कारल्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं, हा कडूपणा जर आपल्याला पुसून काढायचा असेल, हे सगळं घाण या पंच्याहत्तर वर्षात हे जे काय चाललंय, हातात रोजगार द्या, रोजगार द्या. तुम्ही रोजगार काय देणार चर्चा आहे तुमची. तुमच्या नाशिकमध्ये कुठेही इंडस्ट्री ज्या पद्धतीने पाहिजे तशी, संभाजीनगरमध्ये तुमची इंडस्ट्री पुण्यात आहे, नाशिकला का नाही, नांदेडला का नाही, स्मार्ट सिटी कशाला म्हणायचं मग? असे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न मी बोलायला येणार आहे. चौदा तारखेला मी परत नाशिकला येणार आहे. म्हणून सगळंच तुम्हाला बोलायला लागलो तर सगळ्या गोष्टी तर पूर्ण नाही, पण आता आपण जास्त बोलायचं नाही. आपण आता आपण जोड मोजकंच बोलायचं आणि जे काय जास्त बोलायचं कुठं बोलायचं, आपण कुठं बोलायचं, विधानसभेच्या पटलावर बोलायचं. म्हणून लक्षात ठेवा, दशरथ चिन्ह कुठलं आहे? पेना चिन्ह. त्यांचा नंबर काय? सात नंबर. सात नंबरवर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी दशरथ आप्पा पाटलांना आपण आपण विधान भवनावर पाठवावे आणि आमदार करावं म्हणून मी बोलतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वराज.